नमस्कार मंडळी, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये अगदी पारंपरिक पद्धतीने हळदीच्या पानातील पातोळे बनवणार आहोत. या पातोळ्या बनविण्यासाठी मी तांदूळ घेतले आहेत. हे फार जुने देखील नाही आहेत आणि अगदी जास्त नवीन देखील नाही आहेत, तर त्यामधलेच आहेत. तर हे तांदूळ मी स्वच्छ धुवून पंख्याच्या खाली वाळवून घेतले आहेत. त्यानंतर मग घरघंटीवर आपल्याला अगदी बारीक पीठ दळून आणायचं आहे. तर आता यापासून मी पातोळे हे बनवले आहेत. हे पातोळे हळदीच्या पानात बनवल्यामुळे पातोळ्यांना फार छान सुगंध येतो, चवीला देखील छान लागतात, कारण की त्या पानांमधील अर्क आहे तो या पिठामध्ये उतरतो, सुगंध देखील छान येतो. आणि इथे पाहू शकता आपल्या पातोळ्या आहेत त्या फार अशा लुसलुशीत झाल्या आहेत. आणि या पातोळ्या शिजल्या आहेत की नाही हे आपल्याला कसं कळेल, तर पान अगदी सहज निघतं बघा. आणि पीठ अजिबात चिकटलं नाही आहे पानाला, म्हणजे आपल्या पातोळ्या व्यवस्थित शिजल्या आहेत. अगदी मऊ लुसलुशीत पातोळ्या आपण आता आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण गॅसवर हे एक पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये मी अर्धा चमचा तूप टाकणार आहे. त्यानंतर आपल्याला या वाटीच्या मापाने अगदी गच्च भरून मी इथे ओलं खोबरं खवून घेतलं आहे, म्हणजे मध्यम आकाराचा मी नारळ इथे खवून घेतला आहे आणि हे खोबरं मी या वाटीमध्ये अगदी गच्च भरून घेतलं आहे. तर या तुपामध्ये आपण हे खोबरं परतून घेणार आहोत. यामधील ओलावा आहे, यामधील जे काही पाण्याचा अंश आहे तो कमी होईल. त्यानंतर यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. तर गूळ आपल्याला एक वाटी खोबरं आहे त्याच्या निम्म घ्यायचं आहे. आणि इथे मी सेंद्रिय गूळ घेतला आहे, त्यामुळे याचा रंग थोडा काळपट आहे. तर अर्धी वाटी मी इथे हे गूळ घेतला आहे आणि थोडं मेल्ट झालं आहे, त्यामुळे मी इथे बारीक करत नाही राहिले. तर आता या खोबऱ्यामध्येच आपल्याला हा गूळ मिक्स करून व्यवस्थित घ्यायचा आहे. तर इथे संपूर्ण गूळ या खोबऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाला आहे. आता इथे हे सारण आहे ते ओलसर झालं आहे. हा जो गूळ आहे तो विरघळला आहे, त्यामुळे हे जे सारण आहे जास्त ओलसर दिसते. तर आपण अजून दोन मिनिटे छान परतवून घेऊया. थोडं आपल्याला हे मिश्रण दाटसर म्हणजे घट्ट करायचं आहे. आता हे खोबरं आणि गुळचं मिश्रण आहे ते थोडं सुकत आलं आहे.
आता हे सारण व्यवस्थित तयार झाले. आपण यामध्ये वेलची पावडर टाकणार आहोत. तुम्हाला जर यामध्ये वेलची पावडर नको असेल तर नाही टाकली तरी देखील चालेल, परंतु वेलची पावडर टाकल्यामुळे छान सुगंध आणि चव येते. तर आता आपण इथे पातोळ्याच्या पिठाची तयारी करून घेऊया. इथे आपल्याला शेगडीवरती एक टोप ठेवायचा आहे. या टोपामध्ये बघा, ज्या वाटीने मी सारण घेतलं होतं ना खोबऱ्याचं, त्याच वाटीने इथे मी पीठ आणि पाणी देखील मोजून घेणार आहे. तर तुम्ही तुमच्या किचनमध्ये जी वाटी असेल ना, ते एकाच वाटीच्या मापाने तुम्हाला साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन वाट्या पाणी घेतलं आहे आणि या पाण्यामध्ये अर्धा चमचा आपण तूप टाकणार आहोत. तूप टाकल्यामुळे पीठ हाताला चिकटत नाही. अर्धा चमचाच तूप टाकायचं आहे आणि या पाण्याला आपल्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. तसेच या पाण्यामध्ये आपल्याला थोडं चवीपुरतं मीठ देखील टाकायचं आहे, त्यामुळे पातोळ्यांना छान चव येते. जर तुम्ही मीठ टाकलं नाही तर patolya चवीला पानचट लागतात, त्यामुळे जरूर पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. त्यानंतर आपल्याला पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला या पाण्यामध्ये पीठ टाकून व्यवस्थित उकडीचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण मोदकासाठी पीठ तयार करतो ना, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला पातोळ्यांसाठी देखील पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता पाण्याला छान उकळी आली आहे. आता या पाण्यामध्ये आपण गॅसची आच मी इथे कमी केली. आता आता आपण दोन वाटी पीठ घेणार आहोत. थोडं थोडं पीठ टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सावकाश पद्धतीने मिक्स करायचं, नाहीतर मग हे गरम पाणी आपल्या हातावर देखील उडू शकतं. सर्व पीठ या टोपामध्ये ओतून झालं ना की आपल्याला गॅस लगेच बंद करायचा आहे आणि चमच्याने किंवा लाटण्याने पीठ व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित मिक्स करून झालं की नंतर यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. आता इथे आपलं सर्वपूर्ण पीठ व्यवस्थित या पाण्यामध्ये मिक्स करून झालं आहे. आता हे गरम गरम पीठ असल्यामुळे आपण लगेच ते मळायला घेणार नाही आहे, तर आपण पंधरा ते वीस मिनिटे हे पीठ झाकून ठेवणार आहोत. आता वीस ते पंचवीस मिनिटानंतर हे पीठ आपण छान मळून घ्यायचं आहे. तर एका परातीमध्ये हे पूर्ण पीठ आपल्याला ओतायचं आहे.
तर व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला बोलली होती, हे जे पीठ आहे म्हणजे हे तांदूळ आहेत ते मी जास्त जुने देखील घेतले नाहीत किंवा जास्त नवीन देखील नाही. नवीन तुम्ही तांदूळ घ्या, कारण हे थोडे जुने आहेत, त्यामुळे इथे मला हे पीठ मळताना थोडं कोरडं हाताला लागत होतं, म्हणून मी थंड पाण्याचा हपका मारून मारून हे पीठ मळून घेतलं आहे. जर तुम्ही तांदूळ नवीन घेतले असतील ना तर तुमचे जे एक वाटी पाण्याचं जे प्रमाण आहे ना त्या पाण्यामध्येच हे पीठ व्यवस्थित भिजलं जाईल, म्हणजे एक वाटी पाण्यासाठी एक वाटी पीठ. आणि जर जुने तांदूळ असतील तर त्यासाठी पाणी हे थोडं जास्त लागेल. आता हे पीठ आपण व्यवस्थित मळून घेऊया. छान मऊसूत पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं किंवा जास्त घट्टसुद्धा गोळा तयार करायचा नाही आहे. अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं, जे पीठ आपण हळदीच्या पानांना लावल्यानंतर सहज पसरवता येईल अशा प्रकारे आपल्याला पीठ इथे मळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आपलं पातोळ्यासाठीचं इथे पीठ तयार आहे. इथे मी हळदीची पानं स्वच्छ धुवून घेतली आहे. तर जर लहान पान असेल ना तर लहान पानाचे आपल्याला इथे दोनच भाग करायचे, तर कैचीने कापून मी इथे दोन भाग करते. आणि जर मोठी पानं असतील तर एका पानाचे आपल्याला इथे तीन भाग करून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला इथे मी हे पान तुम्हाला कापून दाखवते. अशा प्रकारे दोन भाग करून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे पान आहे ना, खाली ही पानं आहेत ती मोठी आहे, तर या पानाचे मी तीन भाग करून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला पानं कापून घ्यायची आहेत. तर इथे आपली सर्व पानं कापून झाली आहेत. आता मी ते एक पोलपाट घेतलं आहे, त्यावर हे पान ठेवायचं. ही पानाची जी सरळ बाजू आहे ना त्या बाजूला आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. त्यानंतर सारण भरायचं आहे. एका टोपामध्ये इथे मी पाणी घेतले, थंडच पाणी घेतले. इथे मी लिंबा एवढा पिठाचा गोळा घेतला आहे. त्यानंतर हळदीच्या पानाला पाणी लावून घ्यायचं आहे. आता पाणी लावून झाल्यानंतर हा जो पिठाचा गोळा आहे तो पूर्ण पानावर आपल्याला पसरवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि अगदी पातळसर थर झाला पाहिजे, जाडसर थर असता कामा नये. जाडसर जर आपण पीठ लावून घेतलं ना पानांना तर खाताना पीठ पीठ लागतं, सारण कमी लागतं. त्यामुळे पातळच आपल्याला थर लावून घ्यायचं आहे. पूर्ण पानाला पीठ अशा प्रकारे लावून झाल्यानंतर आपण हे जे सारण तयार करून घेतलं आहे त्यामधील पूर्ण पानावर सारण न ठेवता या पानाच्या एका बाजूला आपल्याला सारण अशा पद्धतीने लावायचं आहे. म्हणजे आपण जेव्हा पान फोल्ड करू तेव्हा ते व्यवस्थित पीठ चिकटलं जाईल, यामधून सारण अजिबात बाहेर येणार नाही. आणि सारण देखील बघू शकता अशा प्रकारेच आपल्याला यामध्ये भरायचं आहे. सारण जर पूर्ण पानावर एका साईडला तुम्ही जर भरलं ना तर मग ते पान चिकटलं जाणार नाही. म्हणजे हे पीठ आहे, जेव्हा आपण फोल्ड करू हे पान त्यावेळी हे पीठ व्यवस्थित चिकटलं जाणार नाही. म्हणून अशा प्रकारे सारण भरायचं आहे. थोडं थोडं साईडने पीठ राहिलं पाहिजे, पूर्ण पिठावरती सारण भरायचं नाही आहे. पान आपण फोल्ड करूया आणि अशा प्रकारे सर्व बाजूनी कडा आहेत त्या बंद करून घेऊया. म्हणजे अशा प्रकारे बोटांनी दाबून पूर्णपणे ही पातोळी आहे ती बंद करून घेऊया, म्हणजे कुठूनही सारण बाहेर येणार नाही. सारण जर बाहेर आलं ना वाफवताना तर मग यामधील गूळ त्याचं पाणी होऊन ते बाहेर येईल आणि यामधील सारण आहे त्यातील गोडवा कमी होईल. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व patolya तयार करून घ्यायच्या आहेत. ते गॅसवर मी एका बाजूला एक टोप ठेवून त्यामध्ये अर्ध्या टोपापेक्षा थोडं खाली पाणी ठेवून पाण्याला छान उकळी काढून घेतली आहे. आता यावरती आपल्याला चाळण ठेवायची आहे. त्यानंतर इथे आपण patolya तयार करून घेतल्या आहेत. या patolya आहेत म्हणजे पानासकट आपल्याला या चाळणीवरती व्यवस्थित ठेवून द्यायच्या आहेत. आता एक एक करून सर्व आपण हळदीच्या पानात ह्या patolya बनवल्या आहेत त्या आपण अशा प्रकारे ठेवणार आहोत चाळणीमध्ये. या तीन patolya ठेवून झाल्यानंतर बाकीच्या राहिलेल्या patolya अशा प्रकारे आपल्याला ठेवायच्या आहेत. अशा प्रकारे सर्व patolya ठेवूया आणि या आपल्याला मध्यम आचेवर पंधरा मिनिटे वाफवून घ्यायच्या आहेत. आता वरून आपण झाकण ठेवणार आहोत आणि पंधरा मिनिटे मध्यम आचेवर वाफवून घेणार आहोत. इथे पाहू शकता पंधरा मिनिटानंतर आपल्या इथे patolya व्यवस्थित शिजल्या आहेत. इथे आपल्या patolya तयार झाल्या आहेत. अगदी मऊ लुसलुशीत अशा patolya आहेत. कुठेही बघा पातोळ्या फुटल्या नाही आहे. एखादी कुठेतरी फुटली असेल पण शक्यतो बघा सर्व पातोळ्या अगदी व्यवस्थित तयार झाल्या आहेत. आणि पानं पाहू शकता पातोळ्यांची आपोआप निघत आहेत, म्हणजे पातोळ्या अगदी व्यवस्थित शिजल्या आहेत. तर तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.